कळंबमध्ये पाऊस न पडताच मांजरा नदी खळाळली. कळंब तालुक्याच्या जवळून जाणारी मांजरा नदीमध्ये आता मोठ्या प्रमाणात पाणी साठा झालेला आहे. या ठिकाणी आपण समोरच्या दृश्यात पाहू शकता की या ठिकाणी या नदीला मोठं पाणी आलंय. मात्र कळंब भागामध्ये कुठेही पाऊस नसताना या नदीला नेमकं पाणी आलं कसं हे पाहण्यासाठी अनेक कळंबकरांनी देखील या ठिकाणी गर्दी केलेली आहे. कळंबमधील ही सर्वात मोठी नदी आहे आणि या ठिकाणाहून हे मांजरा धरणामध्ये हे पाणी जातं. त्यामुळं मांजरा पट्ट्यातील शेतकऱ्यांमध्ये देखील एक समाधानाचं वातावरण सध्या दिसून येत आहे. आणि समोर आपण दृश्य पाहू शकता की मांजरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं अ, कळंबकरांनी देखील हे पाहण्यासाठी गर्दी केली आहे. नेमकं या ठिकाणी पाणी येण्याचं कारण काय, तर मांजरा नदीचं उगमस्थान ज्या ठिकाणी आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं मांजरा नदीला पाऊस पाणी आलेलं आहे. मात्र यामुळे कळंब तालुक्यात आता एकच चर्चा आहे की या भागामध्ये कोणताही पाऊस नसताना मांजरा नदीत मात्र आता पाणी आपल्याला दिसून येत आहे. समोरचं आपण हे दृश्य पाहता, या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात पाणी कळंबच्या या मांजरा नदीमध्ये खळाळलेलं दिसून येत आहे. त्यामुळे कळंब भागातील शेतकऱ्यांमध्ये देखील एक आनंदाचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.